बाजीप्रभू देशपांडे, पावनखिंडीची अमर शौर्यगाथा. प्रस्तावना. स्वराज्य संकटात तो काळ स्वराज्यासाठी अत्यंत कठीण होता. छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळगडावर अडकले होते. आदिलशाही सरदार सिद्धी जौहर याने प्रचंड सैन्यासह पन्हाळगडाला वेढा घातला होता. शत्रूचा वेढा घट्ट होत चालला होता. स्वराज्य संकटात होते आणि महाराजांना बाहेर पडणे अत्यावश्यक झाले होते. शिवाजी महाराजांची योजना. शिवाजी महाराजांनी अत्यंत धाडसी निर्णय घेतला. रात्रीच्या अंधारात पन्हाळगड सोडायचा आणि विशाळगडाकडे निघायचं. पण एक मोठी अडचण होती. पन्हाळगड आणि विशाळगड यांच्यामध्ये असलेली अरुंद अवघड वाट, पावनखिंड. जर शत्रूने त्या ठिकाणी महाराजांना गाठले तर सर्व संपले असते. तेव्हा पुढं आला एक शूरवीर. त्या क्षणी पुढे आला बाजीप्रभू देशपांडे, स्वराज्याचा निष्ठावंत, निर्भीड आणि पराक्रमी योद्धा. त्यांनी महाराजांना नम्रपणे सांगितले, महाराज, तुम्ही पुढे निघा, पावनखिंड आम्ही अडवतो. जोपर्यंत तुम्ही सुरक्षित विशाळगडाला पोहोचत नाही तोपर्यंत एकही शत्रू पुढे जाऊ देणार नाही. हे शब्द ऐकून महाराजांचे डोळे भरून आले. पावनखिंड, मृत्यूशी दोन हात. बाजीप्रभू देशपांडे मोजक्या मावळ्यांसह पावनखिंडीमध्ये उभे राहिले. थोड्याच वेळात सिद्धी मसूदच्या हजारोंच्या सैन्याने हल्ला चढवला आणि मग सुरू झाला इतिहासातील सर्वात भीषण आणि तेजस्वी संग्राम. रक्ताने माखलेली खिंड. शत्रू येत होते. बाजीप्रभू तलवार चालवत होते. एकावर एक घाव, शरीरावर खोल जखमा, रक्ताने संपूर्ण खिंड लाल. तरीही बाजीप्रभू थांबले नाहीत. ते एकच गोष्ट पाहत होते, विशाळगडावरून तोफेचा आवाज येतो का? तो आवाज म्हणजे शिवाजी महाराज सुरक्षित पोहोचल्याचा संकेत. तोफेचा आवाज आणि बलिदान. शेवटी दूरवरून विशाळगडावरून तोफेचा आवाज झाला. तो आवाज ऐकताच बाजीप्रभूंच्या चेहऱ्यावर समाधान झळकले. त्यांनी शेवटचा प्रहार केला आणि स्वराज्यासाठी प्राण अर्पण केले. बाजीप्रभू देशपांडे वीरगतीला प्राप्त झाले, पण स्वराज्य वाचले. विजयाचा खरा अर्थ या बलिदानामुळे. शिवाजी महाराज सुरक्षित विशाळगडाला पोहोचले. स्वराज्य टिकून राहिले. मराठ्यांचा आत्मविश्वास अमर झाला. पावनखिंड पुढे पावन पवित्र ठरली, कारण तिथे एका माणसाने संपूर्ण स्वराज्यासाठी बलिदान दिले होते. निष्कर्ष. बाजीप्रभू काय शिकवतात?
बाजीप्रभू देशपांडे आपल्याला शिकवतात, निष्ठा म्हणजे काय, त्याग म्हणजे काय, कर्तव्यापुढे प्राणही लहान असतात. इतिहासात काही माणसं मरतात, पण काही माणसं अमर होतात. बाजीप्रभू देशपांडे त्यातलेच एक आहेत. स्वतः मरण पत्करतो, पण स्वराज्य जिवंत ठेवतो, तोच खरा वीर. जय भवानी, जय शिवाजी.